हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला ही भाजी दिसत असेल तर ही आहे भारंगीची भाजी. तर आज मी ना तुम्हाला सांगणार की कशा प्रकारे भाजी निवडायची असते, कशा प्रकारे एकदम कोवळी कोवळी भाजी घ्यायची असते. कसं असतं, जेव्हा आपण रानात जातो तेव्हा आपण एका साईडने सगळ्या भाज्या काढून घेतो, पण काही काही जी पानं असतात ती जून असतात, त्याच्यामुळे ही जी भाजी आहे ते म्हणजे जास्ती कडवट होऊ शकते. कारण की कसं एकदा पानाच्या शिरा ह्या एकदम अशा ताट झाला की त्या कडवट लागतात. तर ही बघा एका जुडीची भाजी आहे आणि आत्ताच मी खोल म्हणजे बांधून होते ती मी पूर्ण दोरा वगैरे काढून टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी मग आज तुम्हाला सांगणार की कशा प्रकारे भाजी साफ केली जाते किंवा कशा प्रकारे भाजी को घेतली जाते साफ करून ती दाखवणार आहे. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो अजून भारी भारी पाऊण महिना वगैरे ही भाजी तुम्हाला रानात बघायला मिळेल. त्याच्यानंतर फुलं येतात, ती फुलांचीसुद्धा भाजी करतात, त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ नक्कीच मी घेऊन येईन. तो छान फुलं दिसायला एकदम मस्त दिसतात. सो त्याचीसुद्धा भाजी केली जाते, पण नंतर पानांची भाजी केली जात नाही, कारण की मग ते जून होतात एक आणि पानं खूप मोठी मोठी पण होतात. आता ही त्यातल्या त्यात एकदम छोटी आहेत कारण की नुकतीच कोवळी आहेत म्हणून, पण ह्याच्यापेक्षा पण खूप अशी ना मोठी मोठी पानं होतात. तर चला तुम्हाला दाखवते कशाप्रकारे साफ करायची भाजी. तर बघा हे जे आतला जो एकदमच कोवळा भाग आहे ना हा पण घ्यायचाच, पण इकडचे जे पाठचे जे बघा ह्याच्या शिरा बघा किती ताट झाला, सो हे आपण घेणार नाही आहोत, एकदम जून झालेले आहेत ते. हे बघा, सो ही जी देठं आहेत ना ती पण घ्यायची नाहीत त्याच्यामध्ये पण. मग तुम्ही ही जी देठं कापून घेतलीत ना तर मग भाजी अजूनच कोवळी होणार, कडवट लागणार. आणि ही ना भाजी कापून तुम्ही हे करू शकता, उकडवून डायरेक्ट तुम्ही मग फोडणी वगैरे देऊ शकता कांद्याची वगैरे. सो अशा प्रकारे तुम्ही भाजी पण बनवू शकता. सो मग मी खालीच ओतते. आता ही एकदम कोवळी भाजी आहे, एकदम म्हणजे एकदम कोवळी, तुम्ही बघू शकता एकदम नरम पडले, याचा अर्थ एकदम कोवळी भाजी आहे ही. तर ही आपण सगळी तशीच्या तशीच घेणार आहोत. हे बघा ही पण एकदम म्हणजे कोवळी कशी ओळखायची, त्याची जी पानं असतात ना एकदम पातळ असतात बघा, लगेच फाडले तरी फाटतील बघा. सो एकदम पातळ असतात, ही घ्यायची पूर्ण. पण एकदमच जाड आणि मोठं पान असेल ना तर अजिबात नाही घ्यायचे. आणि हे जे देठ आहेत ना ते असे काढून टाकायचे. आणि हा जो मधला भाग असतो तो एकदम कोवळा असतोय बघा. सो हा घेतलात तरी चालेल, एकदम कोवळा आहे. सो हे पण घेतलात तरी चालेल. ही बघा ही पण एकदम कोवळी भाजी आहे. जे पान तुम्हाला नरम दिसलं ना की समजून जायचं की भाजी एकदम कोवळी आहे. आणि एकदम जी मोठी पानं असतात ना ती अजिबात नाही घ्यायची, खूप म्हणजे ती एकदमच हे असतं. त्याच्यामध्ये बघा केवढी मोठी मोठी पानं आहेत, सो ही आपण घेणार नाही आहोत.
आणि देठ बघा केवढा आहे. सो हा आपण देठ काढणार आहोत. आणि ही बघा अशा पद्धतीने ना अशी कोवळी भाजी घ्यायची. ह्याच्यापेक्षा जरा मोठी पानं असतील ना ती पण तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्यापेक्षा पण जर जाड एकदम पानं असतील, शिरा एकदम जाड असेल तर अजिबात घ्यायची नाही. आणि आता कोकणामध्ये ही भाजी ना सगळ्यांच्या घरात बघायला मिळते आणि लोकं रानात वगैरे, आता कशी रानातली कामं चालू होतात त्याच्यामुळे लोकं रानात वगैरे जाऊन ना भाजी आणतात आणि ही भाजी करतात. आणि कशी शोधावी लागत नाही, रस्त्याने अशीच असते ही भाजी रुजलेली, एकदम कोवळी कोवळी. आता ही पानं बघा केवढी मोठी आहेत. सो आपण ही घेणार नाही आहोत. आणि मेन म्हणजे कसं असतं, पालेभाजी असो किंवा कुठलीही भाजी असो, जेव्हा ती कापून होते ना तेव्हा शिजून एवढीशीच होते. त्याच्यामुळे ना जास्तीत जास्त जेव्हा तुम्ही कुठे भाजी आणाल ना तेव्हा बऱ्यापैकी भाजी होते, पण त्याच्यामध्ये तुम्ही जर एक्स्ट्रा कांदा वगैरे टाकलात तर मग होते. बघा ही पण एकदम मस्त जुनी आहे. सो आपण वरचा देठ काढणार आहोत आणि अशी भाजी घेणार आहोत. सो ही भाजीला ना कुठे तुम्हाला अशी कीड लागलेली दिसणार नाही किंवा काही नाही, कारण की ना अजून नुकतीच कोवळी आहे, त्याच्यामुळे भाजीला कीड वगैरे तर अजिबात तुम्हाला बघायला नाही मिळणार आहे. बघा एकदम कोवळी भाजी आहे, बघितलं. आणि हा देठ मधला जो देठ असतो ना तो कोवळा असतो, तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही. तुम्हाला जर काढायचं असेल तुम्ही काढू पण शकता. हे बघा. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की कशा पद्धतीने खूप वारा सुटला आहे, सो पाऊस आला आहे. हे बघा. तर तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी साफ करू शकता. सो मी सांगितले तशी एकदम कोवळी कोवळी पानं घ्यायची. आता ही बघा एकदम होलम ला होलम लागल्यासारखी झाली आहे. सो आदल्या दिवशी काढलेली आहे म्हणून ती अशी झाली आहे. अशी दिसली ना की तुम्ही बघू शकता की एकदम भाजी एकदम कोवळी. सो मी अशी घेऊ शकता तुम्ही. आणि आता मग बघा काय काय पानं तुम्हाला नाही बघा, ही एकदम अशी आहेत तशीच दिसतील. तर ही का, कारण की ही ना एकदम जून आहेत, त्याच्यामुळे ही पानं आहेत ना जशीच्या तशी आहेत. कारण की कसं जून पान सहसा एकदम असं को हे नाही जाऊ, म्हणजे असं हे बघा ही पण आहे ना, ही पण भाजी बघा एकदम कोवळी आहे. सो पाऊस आला, सो मी पटकन कापते. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हे बघा अशा पद्धतीने मी सगळी जी भाजी आहे ना ती अशी साफ केलेली आहे. हे बघा थोडी अजून बाकी आहे. पाऊस आला. सो तुम्ही सुद्धा अशी भाजी घेऊ शकता आणि जी मोठी मोठी पानं आहेत ना ती अजिबात घेऊ नका. आणि मस्तपैकी कापून तुम्ही अशी पण शिजवू शकता किंवा डायरेक्ट फोडणी पण देऊ शकता, किंवा तुम्हाला जर शिजवून करायची असेल तर तुम्ही तशी पण करू शकता. ही खूपच कोवळी पानं आहेत, ही बघा केवढी मोठी आहेत बघा, ह्याच्यापेक्षा पण ना खूप मोठी होतात पानं. सो आपण ही घेणार नाही आहोत. ही अशी वाली असतात ना ती घेणार आहोत आपण.
हे बघा, अशी एकदम कोवळी भाजी दिसेल ना ती आपण घेणार आहोत. सो पाऊस आला आहे, आवाज तुम्हाला प्रॉपर येणार नाही माझा. सो मी आता इथे व्हिडिओ थांबवते. सो नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. कशा प्रकारे भाजी घ्यायची ओव्हरऑल सांगितलं, एकदम कोवळी भाजी घ्यायची आहे आणि जी मोठी पानं अशी दिसतील ना ती घ्यायची नाही, कारण की हे बघा शिरा कशा ताट झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ही कोवळी आपली जून भाजी आहे, त्याच्यामुळे ही अजिबात घेऊ शकत नाही, कारण की मग कडवट होते भाजी, पूर्ण भाजी कडवट होणार, कारण की जून आहे त्याच्यामुळे. सो तुम्ही अशी ही कोवळी भाजी घ्यायची. सो चला आता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला बाय बाय.